रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 77वा अभंगाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आधी तुम्हाला अभंग सांगतो. तुझ विन कोणा शरण जाऊ नारायणा, ऐसा न देखे मी कोणी दुजा तिही त्रिभुवने. पाहिली पुराणे धांडोळली दुरुशले, तुका म्हणे ठाई जडून गेलो तुझे पायी. याचा सरळ अर्थ सांगतो, तुकाराम महाराज नारायणाला, भगवान विष्णूला म्हणजे विठ्ठलाला सांगतात, हे नारायणा, तुझ्याशिवाय मी कोणाला शरण जाऊ? तुमच्यासारखा सर्व समर्थ मला तिन्ही लोकांमध्ये सुद्धा दिसत नाही. सर्व पुराणे पाहिली, सर्व शास्त्रांमध्ये शोध घेतला. तुकाराम महाराज सांगतात की म्हणून तुझ्या चरणी मी जडून गेलो आहे. आता याचं निरूपण तुम्हाला समजून सांगतो की मनुष्याने शरण कोणाला जावं हा नेहमी मोठा प्रश्न, की आपल्याला जो समर्थपणे मदत करू शकतो अशा माणसाला शरण जावं, नाही का? आपण फालतू माणसाला शरण जावं तर तो आपली टिंगल उडवतो, बाकीच्यांकडे जाऊन आपली गंमत पाहतो, मदत तर काही करत नाही. म्हणून मदत अशा माणसाला मागावी की ज्याच्याजवळ सामर्थ्य आहे. मग शरण जायचं तर या जगाचा जो नियंता आहे, निर्माता परमेश्वर आहे, त्यालाच फक्त शरण जावं. कारण भगवंताकडं काय आहे, भगवान काय म्हणतात तर त्याच्याकडं ते षष्ट अधिकार आहेत, नाही का, की जे इतरांकडं कोणाकडं नाहीत. भगवंत सर्वसमर्थ आहे, पूर्ण दयाळू आहे, कृपाळू आहे आणि शरण आलेल्याला तो जवळ करणारा आहे, त्याला संकटातून सोडवणारा आहे. म्हणून एकमेव कोण आहे असा तर तो भगवान नारायणच आहे. त्याच्याशिवाय कोणत्याही जीवाला तरणोपाय नाही. पण तुकाराम महाराज सुद्धा एका अभंगामध्ये याविषयी सांगतात, ते गंगा गेली सिंधुपाशी, तिने अवेरिले तिश, तिने जावे कवना ठाव्या, वेगी सांगा पंढरी राय. जळ कोपे जळचरा, माता बाळा नेदी थारा, तुका म्हणे आलो शरण, विठू त्वाका धरले मौन.
म्हणजे परमेश्वराला शरण जायचं तर स्वतःचा मीपणा सोडला पाहिजे. आपला अहंकार, अभिमान त्याचा त्याग करून परमेश्वरावर आपण श्रद्धा ठेवली, करता करविता तोच आहे असा भाव मनामध्ये आणला तर भगवंत आपल्याला पावल्याशिवाय राहत नाही. आपल्याला होतं काय, आपण भगवंताला तर नमस्कार करतो, देवा तुला शरण आलो म्हणतो, पण मनातला अहंकार गेलेला नसतो की मी हे सगळं करू शकतो, नाही का? म्हणून ज्याला पूर्ण शरणागती म्हणतात की भगवंतच माझा मालक आहे आणि तूच मला सांभाळ कर, अशी पूर्ण शरणागती आपण स्वीकारली की भगवंताशी एकरूप होणं आपल्याला अवघड जात नाही. भगवान श्रीकृष्णसुद्धा अर्जुनाला शरणागती म्हणजे माणसाने परमेश्वराला शरण कसं जावं याविषयी सांगतात ते, तैसा मी एक वचनी काही, तैसा मी एक वाचुनी काही, मग भिन्ना भिन्न आनंद आहे, सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्य होय, पै आपुलेन भेदे विन माझे जाणीजे ते एकपण, तयाची नाव शरण मज येणे गा. शरण यायचं म्हणजे काय करायचं, तर भेदाभेद मानायचा नाही, परमेश्वराला पूर्ण स्वरूपामध्ये शरण जायचं की परमेश्वर मी तुझंच लेकरू आहे, तुझ्याशिवाय मला कोणी नाही. म्हणून घटाचे नि नाशे गमनी गगन प्रवेश, गगनी गगन प्रवेशे, मग शरण येणे तैसे ऐक्य करे. सुवर्णमयी सोनया जे कल्लोळ जैसे पानिया, तैसा मज धनंजया शरण येतो. धनंजय म्हणजे अर्जुन. अर्जुनाला ते सांगतात ते तुम्हाला शरण कसं आहे, तर पाण्यातली लाट जशी पाण्यात वरून जात, मातीमध्ये माती मिसळून जात, तसं <clears throat> तू मला पूर्णपणे एकरूप होऊन शरण ये, म्हणजे मी तुझा सांभाळ करतो. तुकाराम महाराज पुढं सांगतात ते सगळे वेद शास्त्र पुराण यांचा अभ्यास मी केला तरी सर्वांचे एकच सांगणं आहे की सर्वश्रेष्ठ परमेश्वराला शरण जावे. म्हणून मनुष्य प्राण्याच्या सगळ्या चिंता मिटायच्या असतील, हा भवसागर आपल्याला तरून जायचा असेल तर इतरांना शरण जाऊन काही उपयोग होणार नाही. आमदाराला शरण जा, खासदाराला शरण जा, मुख्यमंत्र्याचं काहीच, परमेश्वराला शरण जा, सगळ्या गोष्टी आपोआप पूर्ण होतात. <clears throat> म्हणून त्याच्या सामर्थ्याला मर्यादा नाहीत, माणसाच्या सामर्थ्याला मर्यादा आहेत. तुकाराम महाराजच एका अभंगात सांगतात, वेद अनंत बोलीला अर्थ इतकाच साधिला, विठोबाशी शरण जावे निज निष्ठे नाविगा. वेद अनंत बोललं म्हणजे वेदामध्ये काय सांगितलं, इतकं सांगितलं. काय सांगितलं, विठोबाला शरण जा.
जे परमेश्वराला शरण जा. सकळ शास्त्रांचा विचार, सगळ्या शास्त्रांचा अभ्यास केला, काय निघालं? अंती हाच निर्धार. 18 पुराणे सिद्धांत, 18 पुराणे सुद्धा वाचून झाले, काय सांगतात ते? तुका म्हणे हाची की परमेश्वराला शरण जा. हेच सगळे पुराण, शास्त्र, वेद आपल्याला समजून सांगतात. आता शरण जायचं तर काय, तर परमेश्वर दयाळू आहे, त्याला शरण गेलं की तो जीवाचा उद्धार करतो, स्वतःच्या हृदयामध्ये तो आपल्याला जागा देतो, नाही का? श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये आश्वासन देतात की जो सर्व धर्माचा त्याग करून, धर्म म्हणजे हिंदू मुस्लिम असं नाही, धर्म म्हणजे कर्तव्य, जे सर्व आपली जी कामं आहेत त्यांचा त्याग करून जो मला शरण येईल त्याला मी पापातून मुक्त करेल. जे कोणतंही काम करायचं झालं तर परमेश्वराला स्मरून करायचं, बाकी कोणासाठी करायचं नाही. जे स्वयंपाक करायचा भगवंतासाठी करायचा, आंघोळ करायची भगवंतासाठी करायची, पायी चालायचं ते भगवंतासाठीच चालायचं. तर जेव्हा अशा गोष्टी आपण करू तेव्हा आपल्याला भगवंताची प्राप्ती झालेली दिसून येते. सर्व धर्मं परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. <clears throat> सर्व धर्माचा त्याग करून मला शरण ये, मी तुझ्या सगळ्या पापांचं निवारण करेन. आता काय होतं की आपल्या जीवनामध्ये आपल्या पूर्वजन्मीचे जे प्रारब्ध आहे त्याच्यानुसार आपण कर्मभोग भोगत असतो. दुःख झाले की देवाची आठवण काढतो, त्याला दोषही देतो, नाही का? मनुष्य परमेश्वराला शरण कधी जातो? त्याला दुःख झाले की जातो. पण सुखामध्ये आहे, आनंदात आहे, तेव्हा तो कधी म्हणतो का परमेश्वरा तुला शरण आलो, तुझ्या कृपेनेच मला हे सगळं ऐश्वर प्राप्त झालं आहे, असं तो कधी म्हणत नाही. त्याला स्वतः आम्ही असतो, मी कष्ट केले, माझ्या कष्टामुळे मी श्रीमंत झालो. दुःख आले की मात्र त्याला परमेश्वर आठवतो. कबीर काय म्हणतात, जितने तारे गगन में उतने शत्रू होय, कृपा करे एक रघुराज बालन बाका होय. आकाशात जेवढे तारे आहेत तेवढे जरी शत्रू तुम्हाला असेल, पण प्रभू रामचंद्राची जर कृपा असेल तर तुमचा केस सुद्धा वाकडा होणार नाही. कारण परमेश्वर रक्षण करताय म्हटल्यावर कोण आहे का देवतारी त्याला कोण मारे, मराठीमध्ये म्हण आहे की ज्यावेळेला परमेश्वराचं संरक्षण प्राप्त आहे त्याचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. म्हणून तुम्हाला जीवनात दुःख नको असेल तर परमेश्वराला शरण जाणं, त्याला आपला मानणं हाच एक चांगला पर्याय आहे.
भगवान श्रीकृष्ण यावर सांगतात ते एकवटून जिये क्षणी अनुसरले गा माझे वाणी, तेव्हा तयाची चिंतवणी मदती पडली. ते म्हणजे कोण? तर लोक आपले जे भक्त एकवटून जे क्षणी सर्व जीव एकत्र करून एक परमेश्वराशिवाय दुसरं कोणी नाही अशा भावनेने जेव्हा माझे वाणी माझ्याकडे येतात तेव्हा तयाची चिंतवणी मदत, तेव्हा त्यांची सगळी चिंता मलाच पडलेली असते. हा योगक्षेम आघवा तयांचा मदती पडिला पांडवा, जयांची या सर्व भावा आश्रयो मी. पांडवा म्हणजे अर्जुनाला म्हटलेला की त्यांचा योगक्षेम जो आहे, त्यांचा रोजचा काय खर्च आहे, त्याचं जेवण खाणं आहे, त्याचं आजारपण आहे, या सगळ्या गोष्टीची काळजी माझ्यावर येऊन पडते आणि मला ते पाहावं लागतं. मी तुम्हाला मागच्या अभंगामध्ये सांगितलं होतं की लहान मुलाची काळजी जसं आई घेते नाही का, एक 6 महिन्याचं बाळ आहे, त्याला भूक लागली असेल ते कोण पाहतं? तो सांगतो का आई मला भूक लागली? नाही सांग, <clears throat> पण आई त्याला ओळखते की याला भूक लागली, याला ताण लागले, याने शी केली, याने शू केली, याचे कपडे बदलले पाहिजेत, त्याला अंगात ताप आलेला आहे, याला औषध दिलं पाहिजे. हे कोण पाहतं सगळं? तर आई पाहते, तिला समजतं. तसं आपण एकदा भगवंताला आपल्या बाप मानलं, शरण गेलो की सगळ्या काळजा तो घेतो की बाबा याच्या पोरीचं लग्न झालं नाही, आपण काळजी घेतली पाहिजे, याच्या मुलाची फी भरायची, आपल्याला त्याला पैशाची सोय केली पाहिजे. आपोआप कुठून तरी कुठून तरी तुम्हाला मार्ग निघतो आणि तुमच्या सगळ्या सोयी होऊन जातात. <clears throat> म्हणून तुकाराम महाराज शेवटच्या अभयाच्या ओळी सांगतात की सदैव देवाच्या चरणी मी जडून आहे, कारण भगवंतच हा सर्व समर्थ आहे आणि त्याच्याच शरण घेणं हे मला जास्त भावतं. पण परमपण सुद्धा काय करायचं तर एकमेव परमेश्वराला शरण जायचं, दुसऱ्या कोणाच्या मदतीची अपेक्षा आपण करायची नाही. ज्ञानेश्वरीमध्ये भगवंताचं वचन आहे की जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण मीच एकू. एकदा भगवंताला शरण गेले की सगळं जन्म मरण त्याच्या हातामध्ये जातं. अशा माणसाला अकाली मृत्यू येत नाही, त्याचा मृत्यूसुद्धा आनंददायी होतो, जे जीवन जगतो ते सुद्धा आनंददायी होतं. म्हणून आपल्याला आज काय शिकायचं आहे तर परमेश्वराला आपण शरण जायचं, दुसरं कोणाला शरण जायचं नाही. भगवंत आणि मी एकच आहे अशी भावना मनामध्ये ठेवायची. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा आणि इतरांनाही पाठवा. रामकृष्ण हरी.